Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा रावेर शहर तर्फे गाव वस्ती संपर्क अभियान संपन्न. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा रावेर शहर तर्फे आज दिनांक 27/4/2025 वार रविवार रोजी रावेर शहरात गाव वस्ती संपर्क अभियान राबविण्यात आले. त्यात रावेर शहरातून भव्य बाईक रॅली काढण्यात आली. त्यानंतर श्रीकृष्ण गौशाळा येथे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. तसेच लाभार्थ्यांशी संवाद साधला आणि मन की बात कार्यक्रम आयोजित केला होता. सदर कार्यक्रमास पद्माकर महाजन जिल्हा उपाध्यक्ष, रवींद्र पाटील तालुकाध्यक्ष, अमोल पाटील युवा मोर्चा शहराध्यक्ष, अरुण शिंदे जिल्हा उपाध्यक्ष उद्योग आघाडी, योगेश महाजन ओबीसी तालुका चिटणीस, बाळा अमोदकर, प्रशांत पाटील शहर उपाध्यक्ष, निलेश बारी युवा मोर्चा उपाध्यक्ष, निलेश पाटील शहर उपाध्यक्ष, मनसुख लोहार, रवींद्र पाटील पत्रकार, अजिंक्य वाणी जिल्हा सोशल मीडिया प्रमुख, निशांत पाटील युवा मोर्चा चिटणीस, नितीन बारी युवा मोर्चा सरचिटणीस, निलेश कासार युवा मोर्चा उपाध्यक्ष, जितेंद्र सैतवाल युवा मोर्चा उपाध्यक्ष, गणेश मानकर युवा मोर्चा उपाध्यक्ष, नितीन सैतवाल, दीपक शिंदे युवा मोर्चा सोशल मीडिया प्रमुख, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, रावेर, जळगाव.